टाइमच्या सुरुवातीला बातमी आहे पुण्यामधल्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील अपडेट संदर्भात. पुण्यामधल्या स्वारगेट एस टी आगाराच्या आवारात घडलेल्या बलात्काराच्या घटनेनं अवघं राज्य हादरलं. पुण्यासारख्या शहरात मध्यवर्ती भागात प्रचंड वर्दळ असलेल्या ठिकाणी ओळखपाळख नसलेली व्यक्ती एका मुलीवर अत्याचार करते आणि सहजपणे निघूनही जाते, हेच मुळात धक्कादायक आहे. पण या घटनेनंतर त्या गुन्हेगाराबाबत जी माहिती समोर येते त्यातून आणखीनही गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. समाजात वावरताना सभ्यतेचा, चांगुलपणाचा बुरखा घेऊन वावरणारी माणसाच्या रूपातली ही श्वापदं वेळीच ओळखायची कशी, हा खरा प्रश्न आहे. पुण्यामधलं गुणाटी गाव, अवघं अडीच हजार लोकसंख्येचं हे गाव, पण कालपासून या गावात फक्त शांतता आहे. गावात पोलिसांच्या गाड्या सतत ये जा करतायत आणि त्याचं कारण आहे या गावातलाच दत्तात्रय गाडे. दत्तात्रय गाडे हा स्वारगेट बलात्कार प्रकरणातला प्रमुख आरोपी आहे. मंगळवारी पहाटे दत्तात्रय गाडे गावातून एका भाजीच्या गाडीत बसून स्वारगेट बसस्थानकात पोहोचला. तिथे साताऱ्याला जाणाऱ्या गाडीची वाट पाहणाऱ्या एका तरुणीला त्यानं गाठलं. ती तरुणी एकटीच उभी होती. मी एस टीचा कंडक्टर आहे, पलीकडे साताऱ्याला जाणारी एस टी उभी आहे, तुला मी एस टीत बसवून देतो असं म्हणत त्यानं या मुलीला बसमध्ये नेलं आणि तिथेच तिच्यावर बलात्कार केला. इतकं घृणास्पद कृत्य केल्यानंतर दत्तात्रय गाडे निवांतपणे गावात आला.
साधारणतः एक पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावरचं गाव आहे आणि या गावामध्ये देखील आता या सगळ्या प्रकरणाची चर्चा सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की हे जे घर आहे हे पत्रावजा घर आहे आणि यामध्येच ह्या दत्तात्रय गाडेचं कुटुंब राहतं आणि शेती करून ते आपली गुजराण करतात. मात्र त्यांचा जो भाऊ आहे तो मुख्यतः शेती पाहतो आणि हा जो दत्तात्रय गाडे आहे तो अगदी चार चार पाच पाच दिवस देखील घरी येत नव्हता अशी काही माहिती मिळते. ज्या दिवशी ही घटना घडली त्या पहाटे हा गुन्हा केल्यानंतर तो इथे येऊन अकरा ते साडे अकराच्या दरम्यान काही काळ राहिला. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता देखील गावामध्ये दिसल्याचं काही गावकरी सांगतायत आणि त्याच्यानंतर जेव्हा पोलिसांनी याचा शोध सुरू केला त्यावेळेस मात्र हा आता इथे आपण दृश्यामधून पाहतोय की कुलूप लावलेलं आहे घराला आणि इथे संपूर्ण जे कुटुंब आहे ते चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची काही गावकरी सांगतायत आणि तिथून हा जो आरोपी आहे तो फरार झालेला आहे.
पण या घटनेमध्ये आरोपीचा शोध सुरू झाला आणि मग मात्र गाडे गावातून फरार झाला.
तिकडे पुण्यामध्ये या घटनेवरून वातावरण तापायला सुरुवात झाली तसा गाडेनं गावातून पळ काढला. गाडे उसाच्या फडात लपल्याचा संशय पोलिसांना आला आणि गुरुवारी दिवसभर पोलीस उसाच्या शेतावर ड्रोन फिरवत गाडेला शोधत राहिले.
ज्या पद्धतीने आपण पाहतोय स्वारगेट बस स्थानकात जो प्रकार झाला त्यातला जो आरोपी आहे दत्ता गाडे तो फरार झाला असल्यामुळे आता पोलिसांनी त्याच्या गुनाट गावाजवळ कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले. आपण जर इथे पाहिलं तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा आहे आणि आतमध्ये आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी तिथे ड्रोन जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि हे या ड्रोनद्वारे आता हे सगळं कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. एकूणच ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पोलिसांनी पूर्ण ताकद लावलेली आहे की हा दत्ता गाडे नक्की कुठे लपून बसलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार तो गुन्हा केल्यानंतर हा जो दत्ता गाडे आहे तो या गुनाट गावी आला, त्याच्या घरी राहिला. सकाळी साडे अकरा वाजल्यापासून तरी संध्याकाळपर्यंत तो इथे दिसला असल्याची माहिती गावकऱ्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळालेली आहे. आणि एकूणच आपण जर पाहिलं तर आता ही जी पोलीस पथकं आहे ती इथे ड्रोनद्वारे इथे आजूबाजूची जी ऊसाची शेती आहे त्या ठिकाणी ड्रोन उडवून त्याची पाहणी केली जाते आणि तो कुठे लपून बसला असेल तर तो मिळून येईल अशी अपेक्षा पोलिसांना आहे.
दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर चोरीसह अन्य सहा गुन्हे दाखल आहेत. एका प्रकरणामध्ये त्याला अटकही झाली होती.
या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे त्याच्यातील पाहिजे आरोपी दत्तात्रय गाडे राहणार गुनाट याचा शोध पुणे शहर येथील गुन्हे शोध पथक क्राईम ब्रांच तसेच स्थानिक लेवलला शिर शिरूर पोलीस स्टेशन असे एकत्रितपणे करत आहेत. नाही, आता आत्तापर्यंत आमच्याकडून तर कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं नाही आहे. बाकी जी क्राईम ब्रांचची टीम आहे ते त्यांचा तपास ते करतात आहे. आणि हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून याच्यावर पूर्वी जबरी चोरीचे गुन्हे शिरूर आणि शिक्रापूर या दोन पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत.
दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असला तरी तो राजकीय व्यक्तींच्याही संपर्कात होता. शिरूरच्या आजी माजी आमदारांसोबतचे गाडेचे फोटो कालपासून समोर यायला लागले आणि या प्रकरणामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे का याबाबतही प्रश्न उपस्थित व्हायला लागले.
अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संबंध नाही. मतदारसंघातले लोक असतील किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक असतील, अशी लोक लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात, परंतु जी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक आणि दुर्दैवी आहे आणि अशा या विकृती असलेल्या व्यक्तीला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्ट ट्रॅकवरती केस घेऊन निश्चितपणे त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.
हा आरोपी उज्जैन यात्रेला कुणाला मदत करत होता, कोणत्या महिला भगिनींना त्या ठिकाणी तो नेत होता, याची सखोल चौकशी पोलीस खात्यानं केली पाहिजे. याचे हितसंबंध कोणाकोणाशी होते ते ताबडतोब पोलिसांनी शोधले पाहिजे. याचे मोबाईल ताब्यात घेणं किंवा उज्जैनला ज्या वेळेला तो गेला ते सगळे रेकॉर्ड मागणं, असे अनेक जण ह्या उज्जैनच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते आणि त्यातला हा एक आरोपी आहे. त्यामुळे अशा आरोपीला फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे.
मंगळवारच्या घटने अगोदरही स्वारगेट स्थानकामध्ये दत्तात्रय गाडे अनेक दिवस फिरत होता अशी ही बाब समोर आली आहे.
की हा जो गुन्हेगार आहे हा नऊ दिवस ह्या बस स्थानकाच्या प्रांगणामध्ये होता. मी पुणे ग्रामीणचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी बोललो, काही गोष्टी त्यांनी तपासावरती परिणाम होतील अशा सांगायला नकार दिला आहे. परंतु या ठिकाणी हा जो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे हा सतत येतच होता आणि त्यातनंच त्याचं हे एवढं धारिष्ट वाढलं. आता एक प्रश्न असा आहे की तो जर नऊ दिवस इथे येत होता आणि नऊ दिवस तो थांबला होता, तर या नऊ दिवसामध्ये ह्या मुलीनं पोलिसामध्ये तक्रार दाखल करेपर्यंत त्याने अशी किती कृत्य केलेली आहेत, हा खरा प्रश्न.
दत्तात्रय गाडेचं गाव हे शिरूरपासून फक्त साठ किलोमीटर अंतरावर आहे. मंगळवारी गुन्हा दाखल झाल्यानंतर फक्त अर्ध्या तासात आरोपीची ओळख पटली असं पोलिसांचं म्हणणं आहे. मग मंगळवारी गावातच असलेला दत्तात्रय गाडे गुरुवारपर्यंत पोलिसांच्या हाती का लागला नाही हाही प्रश्न आहे.
अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये ह्याची आपण पोलिसांमार्फत दक्षता घेतली गेली, जी अत्यंत गरजेची होती. आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून गेल्या जाण्याची शक्यता जास्त होती. आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे. तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली.
गृहराज्यमंत्र्यांनी या प्रकरणात एस टी महामंडळाच्या सुरक्षा व्यवस्थेला जबाबदार ठरवून पोलिसांची सुटका केली आहे खरी, पण त्यांना प्रश्न सुटणार नाहीये. या प्रकरणानंतर स्वारगेट आगारातील नादुरुस्त बसेस, त्यात कॉन्डोमपासून ते अंतर्वस्त्रांपर्यंत सापडलेल्या गोष्टी यावरून पुण्यातल्या या मध्यवर्ती भागात रिकाम्या बसेसमध्ये काय काय घडलं असेल या कल्पनेनेही अंगावर काटा येतो. हे सगळं समोर आल्यानंतर आता मंत्र्यांनी बसेसमध्ये सीसीटीव्ही लावायची घोषणा केली आहे.
स- स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर. त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सी सी टी व्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध झालं आहे. परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली जी सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल.
बसेसमध्ये सीसीटीव्ही ही फक्त मलमपट्टी ठरेल, पण फक्त पुणेच नाही तर राज्यातल्या सगळ्याच एस टी आगारांमध्ये सुरक्षित वातावरण हवं असेल तर ती आगारं आतून बाहेरून स्वच्छ करावी लागतील आणि त्यासाठी शासनाला मनापासून प्रयत्न करावे लागतील. फक्त सीसीटीव्ही आणि जीपीएसच्या घोषणांनी ते शक्य नाहीये. Bureau report, N D T V Marathi.